मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस कोल्हापूर सांगलीचं पुराचं ते पश्चिम महाराष्ट्र आणि खास करून मराठवाड्यामध्ये आणण्याच्या बाबतीतला प्रकल्प जो आहे तो जाहीर केला होता, आपल्या सर्वांना कल्पना आहे. आणि वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून पूर नियंत्रणाचं जे काम चालू आहे कोल्हापूर सांगलीमध्ये, त्यातलाच एक भाग म्हणून आपल्या भागात पाणी आणण्याच्या अनुषंगाने आपण ट्रॅक्टबेल नावाची एक मल्टीनॅशनल कन्सल्टन्सी फर्म आहे, त्यांना काम दिलं होतं. आणि फिजिबिलिटी रिपोर्ट जो आहे, काय व्यवहार्यता व्यवहारिता अहवाल जो आहे तो त्यांच्याकडनं आपण अपेक्षित केला होता.
व्यवहार्यता.
त्यांनी आधी आपल्याला नोव्हेंबर डिसेंबर सांगितलं होतं, मग ऑक्टोबर म्हटले होते, परंतु आपण MKVDCच्या माध्यमातून त्यांना पूर्ण माहिती उपलब्ध करून दिली आणि आपले आता AC आहेत थोरात साहेब आणि इतर सर्व त्यांचे सहकारी आणि आपल्या MKVDCचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत, बाकी तिथले सिनियर अधिकारी, त्यांनी पूर्ण या कंपनीला मदत केल्यामुळे आपल्याला हा फिजिबिलिटी रिपोर्ट जो आहे तो उपलब्ध झालेला आहे. आणि आपण 50 TMC पाणी हे साधारण टेंभूपासून उजनीला आणण्याच्या बाबतीतला विचार आता करतोय. असा प्रकल्प मोठा जेव्हा आपण करत असतो तेव्हा लाभव्यय गुणोत्तर, गुणोत्तर ना, बरोबर, म्हणजे BC ratio, आता मला समजेल अशा भाषेत म्हटलं तर BC ratio, benefit cost ratio जो आहे तो बघितला जातो. दुष्काळी भागामध्ये हा BC ratio जो आहे तो 1च्या वर पाहिजे. या प्रकल्पाची फिजिबिलिटी बघत असताना हे लक्षात आलंय की 1.42पर्यंत या प्रकल्पाची व्यवहारिता जाते, त्यामुळे हा फिजिबल प्रकल्प म्हणता येऊ शकतो. साधारण 3.5 लाख एकर क्षेत्र जे आहे ते ओलिताखाली येणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त पिण्याचं पाणी, कमर्शियल आणि इंडस्ट्रीयल उद्योगासाठी वापर पाण्याचा करण्याच्या बाबतीतलं पण प्रोव्हिजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. 126 किलोमीटर अंदाजे लांबी राहणार आहे. एशिया खंडातला कदाचित हा सगळ्यात मोठा बोगदा जो आहे पाण्यासाठी राहणार आहे. जवळजवळ 93 किलोमीटरचा बोगदा राहणार आहे आणि कनालचा बाकीचा पार्ट आहे तो साधारण 33 किलोमीटर.
193 का?
परत रिपीट करतो, 126 किलोमीटर आणि त्यातलं 93 किलोमीटर हे बोगद्याचं अंतर असणार आहे आणि 33 किलोमीटर हे चॅनल म्हणजे कालव्याचं आपण म्हणू शकतो. मी सांगितल्याप्रमाणे टेंभू ते उजनी असं साधारण याची व्याप्ती राहणार आहे आणि जो आपण बोगदा म्हणतोय त्याचा खालचा भाग साधारण 12 मीटर रुंदीचा राहील असं एक आत्ताचा आपला अंदाज आहे.
या प्रकल्पामध्ये PDN म्हणजे बंद पाईपलाईनच्या योजनेसकट आपला विचार चालला आहे. मी म्हटल्यासारखं 3.5 लाख एकर एवढं क्षेत्र ओलिताखाली येणार आहे आणि याची अंदाजे आत्ताची किंमत आहे ती 15,000 कोटीच्या आसपास राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग हा आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये त्याचं महत्त्व जे आहे ते ओळखून त्यांनी ज्या पद्धतीने ह्याला सहकार्य केलं त्यामुळे आपल्याला एवढं ताकदीने पुढे जाता येत आहे. आदरणीय जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेबांनी देखील या विषयामध्ये आपल्याला खूप मोलाची मदत केलेली आहे. मे पासून जवळजवळ दर महिन्याला एक अशा 4 बैठका आपण या बाबतीत घेतलेल्या आहेत आणि गेल्या आठवड्यात आपल्याला कल्पना असेल की पुण्यात MKVDCच्या ऑफिसमध्ये देखील बैठक झाली. त्यामुळे एक अतिशय महत्त्वाचा टप्पा म्हणजे फिजिबिलिटीचा हा आता पूर्ण आपण करतोय. त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आदरणीय विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक होईल आणि एकदा याला त्यांच्या लेवलला मान्यता मिळाल्यानंतर मग आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि कॅबिनेटच्या अनुषंगाने त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया होईल. तर आज आपल्या माध्यमातून महत्त्वाचं मला हे सांगायचं होतं की फिजिबिलिटी हा प्रकल्प होण्यासारखा आहे का, त्याच्यातला बेनिफिट कॉस्ट रेशो त्याच्यात हे बसतं का, ही आपल्याला सर्वांना जी चिंता होती की हा प्रकल्प खरंच आपल्याला योग्य फायनान्शियली वायबल होऊ शकतो का, तर त्या बाबतीतली आता आपली चिंता मिटलेली आहे. गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला हा महत्त्वाचा विषय मार्गी लागतोय, याला देखील एक वेगळं महत्त्व आहे. आपल्या सर्वांसाठीच अतिशय महत्त्वाच्या या प्रकल्पाला जे सहकार्य महायुती सरकार करतंय, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब करतायत, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आपले जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब करतायत, त्याबद्दल धाराशिवकरांच्या वतीने मी आवर्जून आभार देखील व्यक्त करतो. आपले काही प्रश्न असतील तर कृपया विचारा.
या प्रकल्पाचं नेमकं नाव काय म्हणजे टेंभू ते उजनी?
ते नाव नाही, हे जे आहे ते कृष्णा पूर नियंत्रण प्रकल्प आहे. या कृष्णा खोरे म्हणा तुम्ही, कृष्णा पूर नियंत्रण प्रकल्प हे त्याचं प्राथमिक नाव आहे. सबसिक्वेंटली नामकरण होईल. आपला हेतू काय आहे, एकीकडे पुराचं पाणी जे आहे ते तिथनं बाजूला करून पुरामुळे होणारी हानी जी आहे ती कमी करायची आणि दुसरीकडे दुष्काळी भागामध्ये, मग ते मराठवाड्यातला भाग असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातला, दुष्काळ निवारणासाठी या पाण्याचा वापर करायचा. त्यामुळे दोन्ही आपल्याला म्हणता येईल, फ्लड मिटिगेशनही म्हणता येईल आणि ड्राऊटच्या अनुषंगाने ड्राऊट मिटिगेशनही म्हणता येईल.
त्यात आपल्या जिल्ह्यासाठी किती पाणी येईल?
ते ठरेल जिल्ह्यासाठी किती हे किंवा मराठवाड्यासाठी किती हे पुढच्या टप्प्यात ठरेल. परंतु आपलं 16.66 TMC पाणी जे आपल्या हक्काचं येणं बाकी आहे त्याच्यापेक्षा जास्त पाणी आपल्या मराठवाड्याला नक्की मिळेल.
बोगद्यातनं पाणी येणार आहे का लिफ्ट?
बोगद्यात काही प्रमाणात लिफ्ट असेल, पण मेजरली बोगदा.
हे पुराचं पाणी वाहून जे आहे, म्हणजे ही योजना फक्त पावसाळ्यातच चालणार?
हो, 90 दिवस चालणार आहे. आत्ताचं जे प्लॅनिंग आहे ते असं आहे की पाऊस काळ जेव्हा जास्त आहे त्या 90 दिवसामध्ये हे पाणी जे आहे ते बोगद्याच्या वाटे इकडे आणायचं आहे उजनीमध्ये. आणि उजनीत आलं की लगेच पुढे, उजनीत जास्त वेळ ठेवायचं नाही आपल्याला, उजनीतनं पुढे ज्या भागामध्ये न्यायचं आहे, जसं आता आपण रामदऱ्याला पाणी आणतोय आणि रामदऱ्यातनं मग पुढे अगदी उमरग्यापर्यंत पाणी जाणार आहे, वेगवेगळ्या साठवण तलावामध्ये ते साठवलं जाणार आहे.
यासाठी आतापर्यंत काही प्रशासकीय मान्यता वगैरे देण्यात आलेली आहे?
हे जे फिजिबिलिटी रिपोर्ट आहे, आपल्याला आदरणीय मुख्यमंत्री यांनी हा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे सांगून हे ट्रॅक्टबेल नावाच्या कंपनीला आपण हे काम दिलं होतं, त्याची व्हायबिलिटी जी आहे, फिजिबिलिटी जी आहे ती स्टडी करण्याचा, आणि ते स्टडी करण्याची प्रक्रियाला जो महत्त्वाचा भाग आहे तो पूर्ण झाल्यामुळे मी आपल्यापर्यंत ही माहिती देतोय की हा प्रकल्प फिजिबल आहे.
दादा, जे पाणी आणलं आपलं 21 TMC वगैरे, तर ते बीड आणि उस्मानाबादसाठी होतं. तर आता हे फक्त हे दोन जिल्ह्यासाठी असेल की आणि त्या इतर जिल्ह्यात समावेश असणार त्यामध्ये?
या बाबतीमध्ये अंतिम निर्णय नंतर होतील, पण मूलतः हे पाणी जे ते कृष्णा खोऱ्याचं आहे. <clears throat> उद्या पिण्याच्या पाण्याच्या अनुषंगाने गोदावरी खोऱ्यामध्ये सुद्धा हे पाणी देता येऊ शकतं, पण हे निर्णय जे आहेत ते नियमांच्या अधीन राहून शासनाच्या माध्यमातून घेतले जातील.
पाणीवाडीमध्ये सूत्र काही लागू होणार आहे का? म्हणजे किती पाणी आपल्याला मिळू शकतं, किमान किमान किती TMC मिळू शकते किंवा आपलं किती पाणी मिळू शकतो का?
नाही, प्रश्न नाही कळला. पण TMC पाणी जे येणार आहे त्यातला काही भाग पश्चिम महाराष्ट्रासाठी वापरला जाईल आणि मेजर भाग जो आहे आपल्या राहील.
बरोबर.
त्याच्याबद्दलचं निकष आज सांगणं कठीण आहे, परंतु त्याच्याबद्दलचा निर्णय जो आहे तो नियम जे आहेत त्याचं पालन करत राज्य सरकार घेईल. आपलं 16.66 TMC पेक्षा जास्त पाणी या माध्यमातून मिळेल असा मला विश्वास आहे.
प्रकल्पाचा अंदाजित खर्च काय आहे का? वर्ल्ड बँक किती मदत करणार आहे?
आत्ताच्या आपल्या जो काही अंदाज आपल्या समोर व्यक्त केलाय ते साधारण 15,000 कोटीच्या आसपास आहे, बंद पाईपलाईनच्या सकट.
वर्ल्ड बँक किती मदत करणार आहे? 100% वर्ल्ड
मदत नसते, वर्ल्ड बँक आहे ते कर्ज देत असते. आपल्याला कर्ज जे वेगवेगळ्या माध्यमातून ह्याच्यात काय आहे? आता फिजिबिलिटी तर हे सरकारच्या स्तरावरती याला आपल्याला मान्यता घेऊन मग ह्याचा आपल्याला प्रोजेक्ट रिपोर्ट करावा लागेल. प्रोजेक्ट रिपोर्ट हे सगळं फास्ट करते, कारण बरंचसं काम आपलं झालं. प्रोजेक्ट रिपोर्ट झाल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी होतील, त्याचे एस्टिमेट्स होतील, मग त्याला अप्रुव्हल मिळेल. आणि हे करत असताना पैसे कसे रेज करायचे, मग वर्ल्ड बँक आहे, ADB आहे, इतर वित्तीय संस्था आहेत, त्यांची नक्की आपल्याला मदत घेता येईल. आणि हे पुराचं म्हणजे एकीकडे आपण फ्लड मिटिगेशन करतोय आणि दुसरीकडे ड्राऊट मिटिगेशन करतोय, त्यामुळे दोन्ही विषय असे आहेत की ज्याला सहसा वर्ल्ड बँक किंवा ADB किंवा तत्सम संस्था ज्या आहेत त्या नक्की मदत करतील अशा प्रकारचाच हा प्रकल्प आहे. आणि त्यामुळेच आदरणीय देवेंद्रजींनी या विषयामध्ये खूप लक्ष घातलेलं आहे.
दादा, जो लवाद आहे, म्हणजे पाणी कर्नाटकमध्ये जाणार, त्याचा काही याला अडथळा येऊ शकतो का?
हो हो, हे KWDT 1 मी ह्याच्या आधी एकदा आपल्याला ते एक्सप्लेन केलं होतं की KWDT 1 आणि 2 जो आहे <clears throat> त्याच्यातला KWDT जो लवाद क्रमांक 1 आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे साधारण 599 ना का 598, 599 TMC जे पाणी आपल्याला उपलब्ध आहे, त्यातलं साधारण 520 530 TMC पाणी हे आपण वापरतोय किंवा वापरू शकतोय.
हा, 599.
उरलेलं जे पाणी आहे त्याच्या वापराच्या अनुषंगाने हा प्रकल्प जो आहे तो सोयीस्कर राहील. शक्यतो आपण KWDT 1च्या अधीन राहून तिथे जे काही निकष आहेत त्या निकषामध्ये बसून हा प्रकल्प मार्गी लावण्याचं नियोजन करतोय.
90 दिवसात किती पाणी म्हणजे गेलं
50 TMC पाणी आपलं नियोजन जे आहे की अ ते ब 90 दिवसामध्ये 50 TMC पाणी, त्याच्यासाठी हा 12 मीटर म्हणजे बोगदा जो आहे खालचा भाग 12 मीटर राहणार आहे त्याचा, त्याचं ते प्लॅनिंग वगैरे तसं करणार आहे.
त्याला पुढं साठवाय बंधारे वगैरे काय करावं, मोठे धरणं.
आता काय करणार आपण, उजनी पाणी आल्यानंतर समजा आपल्याकडे जसं आपण रामदरा तयार केला, रामदऱ्यामध्ये आता उजनीतलं पाणी आपण कुठे आणतोय, रामदऱ्यात, मग रामदऱ्यातनं पुढच्या तलावात, तसंच त्या आहे त्या तलावांची कदाचित आपल्याला थोडी उंची वाढवावी लागेल, काही नवीन तलाव आहे ते निर्माण करावे लागतील. आणि परवा आमची चर्चा झाली की नवीन तंत्रज्ञान वापरून पाणी साठवण करत असताना हॉरिझॉन्टल स्प्रेड कमी करायचा. हॉरिझॉन्टल म्हणजे काय, हॉरिझॉन्टल काय म्हणायचं, हा आडवं म्हणजे जमिनीवरती आडवं जे पाण्याची व्याप्ती असते ती कमी करायची, इन्स्टेड आपण डीप जायचं, व्हर्टिकल म्हणजे खाली खोली वाढवायची, रुंदी वाढवायची, खोली वाढवून पाण्याचा साठा अजून कसा करता येईल जेणेकरून जमीन जास्त व्यापली जाणार नाही, पण आपण डेप्थ घेतल्यामुळे पाणी साठा आहे तो जास्त होऊ शकेल. अशा प्रकारचं नियोजन जे आहे ते आपण पुढच्या काळात करणार आहोत.
ठीक आहे, thank you. आता पाणी हे तर बंद करा. कोणाचं काही असं जनरल इन्फॉर्मल प्रश्न असतील तर विचारायला हरकत नाही.